मग आता तुम्हाला कोण बोलला की बादल तुम्ही म्हणजे वायदे घेतात वासरांकडनं?
बोलतात ते वडापाववाले, जे शेणभरे आहेत ते बोलतात, त्यांनी विचार करावा आणि बोलावा आणि एक बैल एक नंदी घेऊन दाखवावा त्यांनी आणि तो नंदी पाळून दाखवावा, मग त्यांना माहीत पडेल का नंदी पाळणं काय आहे ते.
बघा, बरोबर आहे मित्रांनो. बघा, आज मालकाचा कुठेतरी संयम तुटला आहे का, तर आपलं नाव खराब होतं आहे, त्याच्यानंतर आपल्या बैलाचं पण नाव खराब होतं
वायदे घेतात, हे घेतात, ते घेतात. वडापाववाल्यांचा जास्ती बैलापेक्षा म्हणजे ब मालकापेक्षा वडापाववाल्यांचा जास्ती रुबाब असतो. जे बोलतात ना वायदे घेतात त्यांनी सिद्ध करून दाखवा वायदे.
आहे. नमस्कार मित्रांनो, आज उसाटण्याच्या मैदानामध्ये मी आलेलो आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता जे म्हसोबा प्रसन्न मानेरगाव यांच्या बादलचा गुलाल झालेला आहे. बादलसोबत पळाला कोली कोपरकरांचा शंकर आणि विरुद्धकारी होती आपले विशाल शेठ आणि विकास शेठ खानावकर यांचा राया आणि आई एकवीर प्रसन्न घोट यांचा पिंटे अशी गाडी झालेली आहे. तर बादल आणि शंकरने गुलाल घेतलेला आहे. शंकरची आपण नंतर मुलाखत घेऊ, सध्या आपण बादलची मुलाखत घेतोय आणि कसं काय आजचं नियोजन झाला तर तो विचारूया आपण. चला, इकडे या साईडला मंडळी बघू शकता तुम्ही आविशेठ लोखंडे यांचा बादल आणि स्वतः मालकाच बाईट देतात. कशी काय गाडी झाली आणि नियोजन कसं झालं?
गाडी एकदम सुंदर झाली आणि मैत्रीपूर्ण गाडी झाली. नियोजन काल अड्डा पडला आणि कॉन्टॅक्ट चालूच होते, म्हणजे त्यांच्याशी म्हणजे पेरा जुलवायचा कॉन्टॅक्ट चालूच होता. आम्ही पण कॉल करायचो, ते पण कॉल करायचे, पण अचानकमध्ये जुलून आला पेरा आणि आज गाडी पळवली.
बरोबर. आणि मी पण स्वतः तिथं होतो. खाली मला वाटतं दोन ते तीन चक्र टाकून गाडी आली होती ती समोरची, आणि मग तुमच्या गाडीने ओव्हरटेक करून गुलाल घेतलेला आहे. म्हणजे अंतर बघा किती झाला आणि तो अंतर कापूनच्या गुलाल घेते. काय बोलायला या जोडीविषयी?
जोडी चांगलीच पळाली आमची आणि सामन्याची गाडी पण चांगलीच पळाली. बादल पुढं कोणाला म्हणजे गाडी लवकर देत नाही असं म्हणजे ओव्हरटेकमध्ये बादल गाडी मारतो कोणाची पण.
बरोबर, ओव्हरटेकमध्ये बादल. बरोबर. आता मी बघतोय ना, भरपूर दिवस झालं बादल पळतोय, आपण बऱ्याचशाच मुलाखती घेतल्या आहेत. कुठेतरी वासरांमध्ये पळायचा बादल, तर आता आज खूप मोठा बैल होता. हा पायऱ्याचं नियोजन कोणी केलं होतं शंकरचा?
वासरं पण चांगले पळतात, जे पळतात त्यांना आम्ही बैल देतो. पण काही लोक बोलतात का वायदे घेतात, हे घेतात, ते घेतात. वडापाववाल्यांचा जास्ती बैलापेक्षा म्हणजे ब मालकापेक्षा वडापाववाल्यांचा जास्ती रुबाब असतो. जे बोलतात ना वायदे घेतात त्यांनी सिद्ध करून दाखवा वायदे घेतात, मग त्यांना मानेल आम्ही. जेव्हा बैल पळतो म्हणून बैल आमचा मागतात ते लोक.
बरोबर. कुठेतरी मी बघतोय वन साईड पळणारा बैल आहे. आतापर्यंत मी बादलच्या भरपूर साऱ्या मुलाखती घेतल्या, भरपूर साऱ्या रील पण टाकल्यात माझ्या चॅनलवरती, किंवा त्याच्या गाड्या पण शूट केलेल्या आहेत. बादलची गाडी खालून झोल खाली ना तरी बादल पुढे येऊन निकाल घेत आहे, या माझ्या डोळ्यांनी मी बघितलेलं आहे. मग आता तुम्हाला कोण बोलला की बादल तुम्ही म्हणजे वायदे घेतात वासरांकडनं?
बोलतात ते वडापाववाले, जे शेणभरे आहेत ते बोलतात, त्यांनी विचार करावा आणि बोलावा आणि एक बैल एक नंदी घेऊन दाखवावा त्यांनी आणि तो नंदी पाळून दाखवावा, मग त्यांना माहीत पडेल का नंदी पाळणं काय आहे ते.
बघा बरोबर आहे मित्रांनो. बघा आज मालकाचा कुठेतरी संयम तुटला आहे का तर आपलं नाव खराब होतं आहे, त्याच्यानंतर आपल्या बैलाचं पण नाव खराब होतं आहे. आज प्रामाणिकपणे खेळ दाखवणारा मालक जर त्याच्यासोबत असा होत असेल तर नक्कीच ते बाईटमध्ये बोलणार आहेत. आता ज्या प्रकारे आजची गाडी पळाली, ज्या ड्रायव्हरने गाडी पळवली, तुम्हाला गुलाल मिळवून दिला, कुठेतरी गाडी पाठीमागं असताना गुलाल मिळवून दिला, त्या ड्रायव्हरचं काय कौतुक कराल?
ड्रायव्हरचं कौतुक म्हणजे कुणाल दादा आमचं म्हणजे चांगलीच गाडी हाकलतो. कोणाच्याही गाडीवर ब बसल्यावर तो म्हणजे घरची गाडी आहे का बाहेरची गाडी आहे हे बघत नाही, तो आपली गाडी म्हणून गाडी हाकलतो आणि प्रत्येक गाडीला जास्तीत जास्त गुलाल कसा भेटेल असा तो मि मिळून द्यायचा प्रयत्न करतो.
बरोबर बरोबर, म्हणजे त्याचा कायम प्रयत्न असतात की ही गाडी माझीच आहे, मी बसलो म्हणजे.
हां,
बरोबर. आता जी समोरची गाडी होती ती पण छान गाडी होती, पिंटे आणि राया, मला वाटतं ही दुसऱ्यांदा गाडी त्यांची पलते आणि ती पण छान पळाली, तोरीच तोर गाडी पळाली, काय बोलाल?
गाडी एक नंबर पळाली, ती पण छान पळाली आणि शर्यत मैत्रीपूर्ण झाली आमची.
बरोबर आहे. आणि शर्यत म महत्त्वाचा मुद्दा इथं जमली कशी, म्हणजे बॅनरवर जमली होती का मैदानात जमली का नाव दिला होता?
मैदानात नाव दिला होता आणि म्हणजे जमूनच झाली एक प्रकारे, अड्ड्यात जमून झाली समजा, बोलणं करून झालं तिथे त्याच्या इथं.
म्हणजे बोलणं करून झालं तुमचं, बोलणं करून मग तुम्ही मैदानात नाव दिलं.
हो हो.
बरोबर. आता जो पैऱ्यामध्ये पळाला शंकर, या शंकरविषयी काय बोलाल?
शंकर हा सुंदर बैल आहे आणि चांगलाच पळतो तो हल्ली, हल्लीच्या सीझनला गुलालामध्येच आहे तो.
बरोबर. आता कोणी पैरा जुलून दिला? तुम्ही सांगितलं बोलणं चालू होतं, आज पळू उद्या पळू उद्या पळू असं.
पहिला म्हणजे असा आय डीवर आमचा मॅसेज यायचा आणि आम्ही म्हणजे कॉन्टॅक्टमध्येच होतो भरपूर दिवस, पण ती गाडी जुळून येत नव्हती. पण अचानकमध्ये काल मैदान पडला आणि अचानकमध्ये गाडी रात्रीच पेहरा झाला आणि गाडी जुळून आली आमची.
बरोबर. आता तुम्ही आय डीवर मॅसेज आला हा उत्तर दिला कुठेतरी, आज मी प्रश्न घेईन त्याच्यावरच. आय डीवर मॅसेज आल्यानंतर आता आतापर्यंत किती पैरे झालेत बादलला? कारण कुठेतरी बघा बरेचसे लोक आता सांगतात चला आमचा बैल टाका किंवा हे करतात, समोरच्याला विचारतात बाबा आमचा टाका, तरी पण तिकडनं होकार नाहीत. पण तुम्हाला स्वतःहून आय डीवर मॅसेज येऊन तुम्ही पैरे करतात. किती वेळा आता बादलची गाडी पैऱ्यामध्ये पळाली अशी?
भरपूर वेळा पळाली तशी, पण भरपूर जणांचे मॅसेज येतात, पण एका टायमाला आपण भरपूर जणांना बैल देऊ शकत नाही.
नाही देऊ शकत.
अचानकमध्ये म्हणजे एक एका टायमाला एकच गाडी पळू शकतो आपण, त्यामुळे जरा कोणी नाराज होऊ नये, प्रत्येकाला बैल भेटेल, पण थोडा टायमाचा आणि वेळेचा विलंब करून आम्ही बैल प्रत्येकाला देऊ आपण.
बरोबर आहे. प्रत्येक बरोबर आहे. कारण कुठेतरी जो बैल पळतोय गुलालात असतो ना, त्याला खूप मागणी असते. विचार केला होता का बैल दावणीला आल्यानंतर की इतकी मागणी होईल आणि इतकं नाव होईल तो?
विचार कधीच केला नाही, पण बादलनी करून दाखवलं भरपूर, आमच्यासाठी आमचं नाव करून दाखवलं आणि स्वतःचं पण नाव केलं, गावाचं नाव केलं आमच्या.
बरोबर बरोबर. मला तर वाटतं आताच्या घडीला मुंबई बिंजोरला तुमच्या गावातला एकमेव बैल आहे बादल, जो एक नंबरामध्ये पळतोय. मुंबईला आताच्या घडीला तुमच्या गावात खूप मोठी मोठी बैलं आहेत पण ती घाटावर आहेत, पण बादलने जो नाव आतापर्यंत टिकून ठेवलं ना, हा मला वाटतं फक्त बादलने ठेवलं.
आहेत तशी भरपूर बैलं आहेत गावातली, प्रत्येक बैल हा पळतोच आणि गुलाल घेतोच प्रत्येक बैल. आम्ही कोणत्या बैलाला नाव ठेवत नाही आणि जे ठेवतात त्यांनी जरा विचारपूर्वक आमच्या बैलाला नाव ठेवावा आणि प्रत्येक अड्ड्यात गुलाल घेऊन दाखवावा.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि त्यांनी जो संघर्ष केला आहे मध्यंतरी मला वाटतं थोडासा आजारामध्ये पण सापडला होता, त्याच्यावर मात देऊन तो पुन्हा उभा राहिला, म्हणजे त्याच्यामध्ये जिद्द आहे ती काय बोलाल?
भरपूर जिद्द आहे तशी. आजारामध्ये असा सापडला होता, त्याचा पायाचं रक्त एवढा भरपूर गेला होता, असं वाटत होता का पायामध्ये बैल म्हणजे कवर होणार नाही, पण लवकर लवकर कवर झाला आणि त्याची बॉडी पण त्याला एकदम मस्त साथ देते आणि लवकर कधी पण मार लागला वगैरे काय झाला तरी पण लवकर कवर होतो तो.
बरोबर, म्हणजे प्रत्येक आधारावर मात करण्यासाठी तो क्ष- सक्षम आहे.
सक्षम आहे, सक्षम.
बरोबर. आता आता पुन्हा एकदा मी विचारेन अ, जी तुमची खरेदी झाली होती, कारण कुठेतरी बघा प्रत्येक वेळेला आपण नाही विचारत, कारण अ, कुठेतरी जी नवीन लोकं जुळतात ना त्यांना माहिती व्हायला पाहिजे कुठली खरेदी होती आणि तुमच्या दावणीला कसा आलाय बादल.
हा बैल आमचा करंजीपूलचा मंगेश चाचर यांच्याकडनं खरेदी होती आणि मैत्रीपूर्ण खरेदी झाली आमची, मैत्रीपूर्ण खरेदी झाली आणि मी गुलाल घेऊन दिलेले आहेत आणि आरोया जितो आम्हाला त्याच्यावर अभिमान आहे, आम्हाला काही अपेक्षा नाही त्याच्यापासून असं.
बरोबर. आणि जसं ज्यांच्या दावणीतून आला त्यांचं काय आभार व्यक्त कराल, कारण कुठेतरी बघा एक चांगली वस्तू तुमच्या दावणीला दिली त्यांनी.
मंगेश चाचर यांचा म्हणजे आम्ही आ आभारी आहे त्यांच्याकडे, म्हणजे त्यांच्या दावणीला बैल म्हणजे पळत नव्हता तेवढं, म्हणजे गुलाल नव्हता त्यांच्याकडं, बैल पळत होता पण गुलाल नव्हता भेटत त्यांना, पण त्याने आम्हाला मैत्रीपूर्ण दिला बैल आणि मन मोकल्याप्रमाणे दिला, त्यामुळे आम्हाला बैल लागला दावणीला आमच्या.
बरोबर. आणि कुठेतरी तुमचं नाव पण झालं.
कुठं पण आमचं नाव झालं आणि आमच्या गावाचं नाव झाला, आमच्या देवाचं नाव झाला.
बरोबर बरोबर आहे. आता सव्वीस जानेवारीचा मैदान येत आहे, सावली मैदान देसाई, मुंबईचा हिंद केसरी मैदान म्हणून त्याला असं ओळखलं जातं आहे, तर काही नियोजन वगैरे करण्यात आलं आहे का विश्रांती आता?
नियोजन तर अजून झालं नाही, पण नियोजन असेल टॉपचंच नियोजन असेल आणि टॉपचंच खेळ केलो आम्ही आता सव्वीस जानेवारीला.
सव्वीस जानेवारीला टॉपचा केलं. आता जी गाडी पळाली, शेवटचा प्रश्न घेतो, काय कौतुक कराल आजच्या गाडीविषयी?
गाडी सुंदर अशी पळाली, मैत्रीपूर्ण शर्यत झाली. विकास शेठ पण आमचे मित्रच आहेत, सर्व बैलगाडी क्षेत्रातील सर्वच आपले मित्र आहेत. आज गाडी झाली, उद्या आपल्याला पेहऱ्यात पळायचं आहे, पण मैत्रीपूर्ण सर्वांनी म्हणजे सर्वांना सांगतो की मैत्रीपूर्णच खेळ खेळावा सर्वांनी. आज गाडी खेळावा तर त्या उद्या पेहऱ्यात पळावा, असं म्हणजे मैत्रीपूर्ण खेळावं सर्वांनी.
बरोबर. कुठेतरी म्हणजे आपल्या खेळाला क- गालबोट नको लागायला.
खेळाला गालबोट नाही लागणार कुठेतरी.
बरोबर. चला, आता तुमची जी गाडी पळाली आणि त्याचा गुलाल मिळवला आहे, तुमच्या दोन्ही नंदीला म्हणजे तुमच्या जोडीलाच खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
Thank you thank you.